आज सकाळी चंद्रभागा पुन्हा एकदा घाटांच्या पायऱ्या चढून वर आलेली दिसली. म्हणजे आता हा एक यावर्षीचा उच्चांक असणार आहे की चंद्रभागेनं किती वेळा आपली आपलं पात्र सोडलं आणि ती घाटांच्या वरती आली. कारण आत्तापर्यंतचा इतिहास पंढरपूरकरांना असा माहीत आहे किंवा असणार की कधीतरी चार पाच वर्षातून एकदा चंद्रभागेला पूर येतो आणि चंद्रभागा घाटाच्या पायऱ्या चढून वर येते, एक पाच सहा दिवस थांबते आणि निघून जाते. मात्र यावर्षी एक वेगळंच रेकॉर्ड बनलेलं दिसतंय. मे महिन्यापासून पावसाला आणि पुराला सुरुवात झाली आहे. जवळजवळ म्हणजे कमी जास्त कमी ना जास्त माझ्याकडून होत असेल, पण दहाव्यांदा ही परिस्थिती आली असेल की चंद्रभागा मूळ जागेवर गेलेली आहे आणि पुन्हा घाटाच्या पायऱ्या चढून वर आलेली. आत्ता परवासुद्धा म्हणजे गणेशोत्सवाच्या काळामध्ये ती ओसरत ओसरत पुंडलिक मंदिरापर्यंत गेली होती. अगदी विसर्जनाला सुद्धा पाणी तिथपर्यंत खाली होतं आणि नंतर मात्र आता कालपासून काल संध्याकाळपासून पुन्हा एकदा ती घाटाच्या पायऱ्या चढताना दिसते. जाणकार किंवा जे कोणी तज्ज्ञ असतील सरकारी पातळीवरचे वगैरे किंवा ऑफिसेस, त्यांनीही मला वाटतं नोंद ठेवायला हरकत नाही की यंदा हे रेकॉर्ड ब्रेक काहीतरी चंद्रभागेचं काम झालेलं आहे. पात्रामध्ये जाणं, पुन्हा घाटावरती येणं, पुन्हा पात्रामध्ये जाणं, हा असा प्रकार पुन्हा कधी दिसेल न दिसेल, पण यंदा मात्र तो घडलेला आहे. ज पूर परिस्थिती या यापूर्वीच्या लोकांनीही बघितली आहे, मात्र कधीतरी पाच सहा वर्षातून असा पूर दिसायचा. यंदाचं मात्र हे दर्शन म्हणजे नेमेची येतो मग पावसाळासारखं नेमेची घाटावर येते ही चंद्रभागा असं काहीतरी म्हणायला हरकत नाही. असं हे सगळं दृश्य. तुडुंब अशी चंद्रभागा काल संध्याकाळपासून भरलेली आहे. जवळजवळ सगळेच घाट पाण्याखाली गेलेले आहेत. विष्णुपद मंदिर पुन्हा पाण्याखाली गेलेलं आहे. पुन्हा म्हणजे ते या मे महिन्यापासून सातत्यानं पाण्याखाली जाते, पुन्हा वर येते. तशीच अवस्था वाळवंटातल्या समाध्या इतर मंदिरांची आहे. पुंडलिक मंदिराचंही ते बरंच काही भाग जवळजवळ शिखराला पाणी चिटकलेलं दिसतंय. सर्वच इतर बाकी छोटी छोटी मंदिरं, समाध्या सर्व पाण्याखाली गायब झालेलं आहे. जुना पूल मला वाटतं तो केव्हाच काल रात्रीतून पाण्याखाली गेलेला आहे आणि होड्या येऊन आता इथल्या सगळ्या भिंतींना वाड्यांच्या चंद्रभागा परिसरातल्या टेकलेल्या आहेत. होडीवाल्यांनाही एक कायमचं हे मला वाटतं ह्या पाच सहा महिन्यामध्ये काम लागलेलं आहे की पाणी पातळी ओसरताना दिसली की होड्या पुन्हा पाठीमागं घेऊन जायच्या आणि पुन्हा पाणी वाढताना दिसलं की त्या बुडू नयेत म्हणून व्यवस्थित सुरक्षितपणे पुढं घेऊन यायच्या. त्यांचा तर होडीमध्ये मुक्काम मला वाटतं सातत्यानं पाण्यामध्ये असतोच. यंदा तो जरासा खास असा झालेला दिसून येतोय.